काही ग्रह उच्चेचे असतात, काही नीचेचे असतात, त्याचा अर्थ काय?
एखादा ग्रह पर्टिक्युलर राशीत गेला की तो उच्च स्थानात अ, उच्चीचा होतो. तोच ग्रह सहा राशीनंतर तो नीचेचा होतो.
ग्रहांची स्थितीनुसार काही असे योग पण पत्रिकेत बनतात का, ज्याच्याने आपण असं समजू शकतो की ती व्यक्ती खूप मोठी बनणार आहे?
तर मालव्य योग म्हणू शकतो आपण, जो अ, ऐश्वर्या रायच्या पत्रिकेत आहे. विपरीत राजयोग आहे जो सचिन तेंडुलकरच्या पत्रिकेत आहे, किंवा मग गजकेसरी योग अमिताभ बच्चन, अक्षय कुमार या सगळ्यांचे ही एक फेमस पर्सनॅलिटीज आहेत.
शनीची ढय्या काय आहे?
थोड्याफार प्रमाणात साडेसातीचेच परिणाम कळतात की नोकरी जाणं किंवा मग काहीतरी अतिप्रसंग येणं, अशा सगळ्या गोष्टी अचानक त्या ढय्यामध्ये आपण बघू शकतो.
बुध बलवान असेल तर I T, communication किंवा मार्केटिंगमध्ये एखादा माणूस यशस्वी होऊ शकतो. गुरु अशुभ असला की करिअरमध्ये योग्य मार्ग सापडत नाही.
पत्रिकेवरून फ्रीलान्सिंग किंवा स्वतःचा व्यवसाय काय करावा हे समजू शकतं.
शुक्र शुभ असेल तर क्रिएटिव्ह फील्डमध्ये यश मिळतच.
सरकारी नोकरी मिळण्याचा पण योग पत्रिकेमध्ये स्पष्ट दिसतो.
की मिड लाईफ करिअर स्विचची वेळ पत्रिकेत आधीच लिहिलेली असते.
आणि पत्रिकेवरनं माझं पॅशन काय हे पण समजू शकतो.